बातमी बुलढाण्यातील. बुलढाणा जिल्ह्याला दोन पोलीस अधीक्षक, गृह खात्याचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. पानसरे की तांबे या दोन अधिकाऱ्यापैकी कोणाचा झेंडा हाती घेऊ? बुलढाणा जिल्ह्यातील पोलिसांसमोर मोठा पेच प्रसंग. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एक आगळा वेगळा प्रकार बघायला मिळत आहे. एका कॅबिनमध्ये जुने जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे तर दुसऱ्या कॅबिनमध्ये नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे काम करतात. मात्र हे दोघेही एकाच खुर्चीसाठी दावा सांगतात. विश्व पानसरे यांची काही दिवसापूर्वी बदली झाली होती, मात्र त्यांनी बदलीला स्थगिती मिळवली. त्यानंतर त्यांच्या जागी नवीन पोलीस अधीक्षक निलेश तांबे नियुक्त झाले असून आता जिल्ह्यात दोन पोलीस अधीक्षक काम पाहत आहेत. आता या दोन पोलीस अधीक्षकामुळे जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी गोंधळात पडले असून कोणाचा झेंडा हाती घ्यावा असा त्यांच्यासमोर पेच प्रसंग उभा राहिला आहे. राज्याच्या गृह खात्याचे वाभाडे काढणारा घटनाक्रम बुलढाण्यात सुरू असून अख्खे राज्य गृह खात्यावर फिदी फिदी हसत आहे.